प्रथम बुद्धांना वंदन करतो आणि महामानवांना अभिवादन करून आज खूप आनंद होत आहे. व्यस्त वेळेमध्ये अचानक नियोजन करणं आणि नियोजन करीत असताना ते खंदे लागतात. ते खंदे पाठीमागे उभे असले की ती मला काही कमी पडत नाही, अशी आजची ही परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र आयोजित प्रथम वर्धापन दिनानिमित्त ही एक आपली स्नेहभेट आणि कवी संमेलन सोहळा 2024चा आपण पार पाडत आहोत. आज या विचारमंचावर तुमचा आमचे सर्वांचे आदरतीर्थ भीमराव आंबेडकर साहेब यांची उपस्थिती दर्शवलेली आहे. जेव्हापासून साहेबांचा आणि माझे घनिष्ठ संबंध झालेले आहेत, मला कधीच असं आठवलं नाही आहे रात्री अपरात्री किंवा सकाळी मी जर एक फोन केला आणि साहेबांनी तो उचलला नाही असं झालं नाही आहे, आणि कदाचित साहेब असं होणारही नाही, कारण मी तुमच्या मनातला एक रक्तवाहिनी आहे असं मी समजतो. त्याचं कारण असं आहे की माझ्या रक्तवाहिनीमधलं एक रक्तवाहिनी हे भीमराव साहेब आहेत, म्हणून मी त्यांना माझा आदरस्थान म्हणतोय. साहेबांनी मध्ये उल्लेख केला, काल आम्ही असेच सगळ्या गोष्टीची विचार करत असताना नरेंद्र पवार साहेबांनी मी खूप व्यस्त होतो. एक वस्तू बनवायची होती आणि मग या महाराष्ट्रात या देशात सगळेच सम्राट होत गेले आणि होत आहेत, नावाजले जातात. माझ्या मनात एक असा विचार आला की सगळेच आपापल्या पद्धतीने मीडियाला, ह्याला त्याला सगळ्या गोष्टीला एक उपाधी देत चाललेले आहेत.
तर का नाही आजच्या या लेखणीमधून निघणाऱ्या कवी आणि साहित्य संमेलनाच्या उपस्थितीत साहेबांना धम्म सम्राट म्हणून उपाधी देऊ नये, असं का होऊ नये? म्हणून माझ्या मनात आलं की आज ह्या पवित्र क्षणी मी धम्मसम्राट ही उपाधी देण्यासाठी आम्ही सर्वांनी योजले आणि त्या पद्धतीने साहेब ही स्वीकारावी ही आमची इच्छा आहे. आणि ह्यापुढे हे सगळे कवी साहित्यिक आपल्या लेखणीमधून आपला धम्म सम्राट म्हणून उल्लेख करतील हे असे मी जाहीर करतो. आणि इतिहासामध्ये नोंद होईल की या 14 जानेवारी 2024 रोजी याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या विचार मंचावर साहेबांना धम्म सम्राट ही उपाधी बहाल झालेली आहे. मी का जास्त बोलणार नाही, कारण मला जास्त काय बोलता येत नाही, कारण मी एक व्यावसायिक आहे, सतत 18 तास काम करत असतो. एक 3-4 वर्षापूर्वी आमचे बंधू आमच्याकडे आले होते की आपण कवी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याचा प्रयत्न करूया. आणि माझं असं आहे की माझ्याकडे कोणी आपल्या धर्मातील असू दे किंवा इतर धर्मातील असू दे, त्यांनी शब्द मांडला तो पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यानुसार 2-3 वर्षापूर्वी असाच एक संकल्प राबवण्यात आला आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून कवी अनेक साहित्यिक या विचारमंचावर आले आणि आल्यानंतर त्यांनी आपले साहित्य कवी इथं प्रदर्शित केल्या होत्या. पहिलं साहित्य संमेलन झालं, दुसरं साहित्य संमेलन सुद्धा नागपूरला झालं आणि तिसरं साहित्य संमेलन हे मला दुबईला करायचं होतं. पण जसं अश्विनी मध्ये आत्ताच बोलले की आपण पक्षामध्ये विखरतो, आपण जाती जातीमध्ये विखरतो, आपण सगळ्यामध्ये विखरतो, आपल्या मी मनामध्ये विखरतो आणि असं झालं की आपण साहित्यामध्ये पण विखरतो. मग असे तुमच्यासारखे जे साहित्यिक आहेत त्यांना कुठेतरी योग्य प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. सगळे बुद्धिमान आहेत, सर्व विचारवंत आहेत, सर्वांकडे आजच्या तारखेला चांगला पैसा वगैरे आहे, परंतु प्लॅटफॉर्म हा देणं, मिळवून देणं आणि ते उत्तेजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी नरेंद्र पवारांना बोललो की तुम्ही एक काम करा की असं काहीतरी साहित्यिक तयार करा, एक मंच तयार करा आणि त्या मंचातून तुम्ही काम करायला सुरुवात करा. त्यांनी हो म्हटलं. त्यांच्यासोबत माला मॅडम आल्या, अनिल सावंत आले आणि असं बघता बघता जरी आम्ही विखरलो असलो तरी आज या प्लॅटफॉर्मवर सगळेच्या सगळे एक आहे. ही किमया फक्त नरेंद्र पवार, अनिल सावंत आणि माला मॅडम यांच्यामुळे होत आहे, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही काय देता हे महत्व नाही आहे, तुमचे विचार किती मोठे आहेत हे महत्वाचे आहेत. म्हणून साहेब, कलाकार असू दे, साहित्यिक असू दे किंवा इतर कोणी असू दे, माझं एवढंच कर्तव्य राहील एक व्यावसायिक म्हणून मी प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करेन, पण त्यानं ते साबूत करून ठेवायचं एवढंच माझं एक प्रेमळ आणि माझी एक विनंती असेल सर्वांना. आज या ठिकाणी अनेक साहित्यिक कवी आलेले आहेत, महिला कवी आहेत, खूप अभिमान वाटतो. या ठिकाणी प्रथमच आपण स्टेजवर आहात महिला, कारण मागच्या वेळी थोडासा आक्षेप आला होता, क्वेश्चन मार्क तुम्हाला आठवत असेल, म्हणून मी पहिलं बोललो महिलांना प्राधान्य द्यायचं. तर आम्ही महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि या महिलांमध्ये Mala madam, Archana madam, Tembhurdekar madam ह्या प्रमुख काव्य आणि साहित्यिकाच्या आहेत आणि त्या सगळ्या काही गोष्टी घडवतात आहेत, एवढा अभिमानास्पद आहेत. साहित्य म्हणजे काय हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अवगत आहे, चांगल्या पद्धतीने माहीत आहे. पण ती लेखणी लिहित असताना हृदयातून तुमच्या जेव्हा शब्द येतात, मनातून जेव्हा शब्द येतात, तेव्हा डोळ्यातून कधी कधी पाणी येतं. मी तुमचे साहित्य हे रात्री 1:30 ते 2 वाजता वाचत असतो. त्याचं कारण आहे, माझं ऑफिसच 12-12:30 बंद करतो, त्याच्यामुळे मला ते लक्ष देता येत नाही. परंतु कधी कधी असा विचार करतो की ती आपल्यामधले हिरे जे आहेत त्यांच्या हातामध्ये जी लेखणी दिलेली आहे आणि त्यांचे जे प्रगल्भ विचार आहेत, हे किती प्रगल्भ विचार सूक्ष्म खोलामधून जाऊन उंचीवर येतात आहेत, हे वाखणण्याजोगं आहे असं मला वाटतं.
मी काय कार्यक्रमाचा अध्यक्ष वगैरे इथे नाही आहे, असंच मारून मुटकून केलेलं म्हणतात असं आहे. कारण कसं आहे, कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हटल्यानंतर एक दर्जेदार भाषण झालं पाहिजे, कार्यक्रमाचं एक वक्तृत्व झालं पाहिजे, अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं अध्यक्ष देणं हे गरजेचं असतं. पण एक तुमच्या मधला एक छोटासा बांधव म्हणून माझं एक कर्तव्य आहे की कुठल्याही क्षेत्रातला व्यक्ती असू द्या, त्याला जर आपण योग्य प्लॅटफॉर्म दिला तो नक्कीच भरारी घेतो आणि ही भरारी आम्ही नक्कीच पुढे घेऊन जाऊ. आणि जसं गणेश मोरे साहेबांनी मगाशी बोललं का आंतरराष्ट्रीय कवी संमेलन होईल, ज्या पद्धतीने मराठी साहित्यिक कवी संमेलन हे आंतरराष्ट्रीय होतं, त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्य विचार मंच एक दिवस नाही तर लवकरात लवकर हे आंतरराष्ट्रीय साहित्यिक संमेलन पार पाडण्याची जबाबदारी हा विनोद जाधव घेत आहे. तेवढंच बोलून मी आपलं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम.